ते वाईन शॉपचं ट्रॅफिक होतं आणि वाईन शॉपला आता मी स्वतः पेपरला किती बातम्या दिल्या, काय माझी जो वाईन शॉपवाल्याशी वाद होता. आणि संतनगर असेल, संतनगर येताना पण आपल्याला यायला एक्सेसच नाहीये कुठला. तर भविष्यामध्ये आम्ही आल्यानंतर पोलीस स्टेशनच्या समोर आपला एक रोड आहे डायरेक्ट, तर भविष्यामध्ये ते सिग्नल टाकून आपण म्हणजे इथून डायरेक्ट आपण एक एक्सेस करू शकतो. आपल्याला एक तिथं संधी आहे. तर आम्ही नगरसेवक झालो तर पुढून डायरेक्ट तुम्हाला न वाईन शॉपचा प्रॉब्लेम येणार नाही, संतनगरचा येणार, तो डायरेक्ट चौकातून आपण सिग्नल करू. विकासजींना मी बोललो होतो, पण त्याला लागेल पद. ही सगळी कामं करा. समजा वाईन शॉपचा असेल तो प्रॉब्लेम सॉल्व्ह असेल तरी पद लागेल, किंवा संतनगरमध्ये टपऱ्यांचं जाळं असेल ते सुद्धा जर सॉल्व्ह करायचं असेल तर आपल्याला आम्हाला थोडंसं पद लागेल. आता तुम्ही यांना संधी दिली, हे काय करू शकले का सर? काय करू शकले नाही. त्याच्यामुळे आम्हाला एकदा संधी देऊन बघा, आम्ही 100% याला कामाच्या स्वरूपात तुम्हाला दाखवू.
वेळ बदलाची, निवड राष्ट्रवादीची.